जय श्री स्वामी समर्थ. मन थकलं, वाट हरवली, अंधाराने दिशा झाकली, तेव्हा एक स्पर्शाने उजळलं अंतर्मन. कोणी विचारलं, कोण आहे तो? मी म्हटलं, स्वामी समर्थ, माझा जीवनधन. ना त्यांनी काही मागितलं, ना त्यांनी मोठेपणा दाखवला. फक्त माझ्या अश्रूमध्ये आपली कृपा मिसळली आणि आयुष्यच बदलून गेले. स्वामी म्हणाले, भिवू नकोस रे बाळा, मी आहे ना. संकटाला तुझ्या पारखा. त्या शब्दांनी नवा ध्यास दिला, हरलेल्या वाटांनाही प्रकाश दिला. कधी रागाने मी तक्रार केली, का इतक्या परीक्षा घेतोस? तुला घडवतोय मी, तुला माझं करतोय, ओळख तू ओळख, शिकवलं त्यांनी. स्वतः नाही, माझ्यावर विश्वास ठेव, माझं नाव घे आणि काळजी मला दे. त्यांची ती नजर, ती करुणा मनात एक नवा सूर निर्माण करू लागली. आजही प्रत्येक श्वासात त्यांचे नाव आहे, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. हाच जप झाला माझं बळ आणि जीवनाच्या खरा खऱ्या अर्थाने मिळा मिळालं मला फळ. स्वामी समर्थांचे हे जे मंत्र आहे हे खूप मोठं आहे. कधी कधी आपण तीन दिवसी उपासना करतो आणि तीन दिवसी उपासनाचं फळ जर आपल्याला नाही मिळालं तर मनात आपल्या विचार येतात. जर आपल्यालाही तीन दिवसामध्ये आपल्या इच्छापूर्ती करायच्या असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन आपण तीन दिवसीय स्वामी समर्थांची उपासना काय करायचं आणि कसं करायचं आपण पाहू शकता. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.